मंडळी, ठाणे महाराष्ट्राच्या राजकारणाचं एक महत्त्वाचं केंद्र, कारण महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे याच मतदारसंघातून येतात. किंबहुना शिवसेनेचा पारंपरिक बालेकिल्ला म्हणून ओळखलं जाणारं हे शहर आता राजकीय उलथापालथीच्या नव्या अध्यायाचं रणांगण बनतंय. कारण स्थानिक पातळीवर इथं खरी शिवसेना कुठली आहे हे अजून ठरायचंय. आनंद दिघेंनी इथं शिवसेनेला स्थान मिळवून दिलं, त्यानंतर एकनाथ शिंदेमुळे हा गड शिवसेनेकडे राहिला. पण फुटीनंतर स्थानिक पातळीवर कुठली शिवसेना इथे तग धरून आहे हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशातच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या या बालेकिल्ल्यात सध्या विरोधक एकत्र आलेत आणि तेही असे जे काही वर्षांपूर्वी एकमेकांचे कट्टर प्रतिस्पर्धी होते. राज आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्षांनी ठाण्यात एकत्र मोर्चा काढण्याचा निर्णय घेतलाय. 2006 मध्ये मनसे शिवसेनेतून वेगळी झाल्यानंतर जे दोन ठाकरे वेगळे झाले ते आता शिंदेविरोधात एका भूमिकेत दिसतायत. याला जितेंद्र आव्हाडांचा पडद्यामागून पाठिंबा आहे आणि महाविकास आघाडीतील इतर पक्षांचं मौन पाठीशी उभं आहे. पण ठाण्यात विरोधकांची ही एकजूट नेमकी काय संकेत देतीये? शिंदे यांच्या बालेकिल्ल्यात भाजपाचे गणेश नाईक का भिडले आहेत? आणि या सगळ्या संघर्षातून पुढच्या ठाणे महापालिका निवडणुकीत नक्की कोणाचं गणित बसणार, हाच मुद्दा आज आपण सविस्तर समजून घेणार आहोत. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहत आहे त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, ठाणे हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं राजकीय केंद्रस्थान. शिवसेनेच्या कार्यकाळात त्यांनी ठाण्याला संघटनात्मक दृष्ट्या मजबूत केलं आणि स्थानिक पातळीवर मोठं नेटवर्क उभं केलं. महापालिकेत, शहर विकास प्रकल्पांमध्ये आणि स्थानिक नेतृत्वात शिंदे गटाचा प्रभाव आजही ठळक आहे. पण आता हाच किल्ला विरोधकांच्या निशाण्यावर आलाय. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेनं आणि राज ठाकरे यांच्या मनसेनं ठाण्यात एकत्र मोर्चा काढण्याचा निर्णय घेतलाय. या मोर्चाचा विषय आहे ठाण्यातील वाहतूक कोंडी, भ्रष्टाचार आणि महापालिकेतील प्रशासनावरील नाराजी. मात्र या सर्व विषयांमागे लपलेला हेतू राजकीय आहे, तो म्हणजे एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला हादरवण्याचा. या आंदोलनामागे जितेंद्र आव्हाड यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची मानली जाते. त्यांच्या ठाण्यातील बंगल्यावर विरोधी नेत्यांची बैठक झाली आणि ठरलं की ठाण्यातील प्रश्नांच्या माध्यमातून शिंदे यांच्या नेतृत्वाला थेट आव्हान दिलं जाईल. आव्हाड यांनी स्वतः मोर्चात प्रत्यक्ष सहभागी होणार नाही तसं सांगितलं असलं तरी या आंदोलनाचं रणनीतिक नियोजन त्यांनीच केलंय. महाविकास आघाडीतील Congress आणि राष्ट्रवादी अधिकृतरित्या सहभागी नसले तरी पडद्यामागे दोन्ही पक्ष या विरोधी एकजुटीला हातभार लावतायत. राजकीय दृष्ट्या ही परिस्थिती शिंदेंना अडचणीत आणणारी ठरू शकते.
कारण ठाण्यात शिंदे गटाचा प्रभाव प्रचंड असला तरी शिवसेनेच्या फुटीनंतर बरेच जुने कार्यकर्ते नाराज आहेत. शिवाय भाजपाचे स्थानिक नेते विशेषतः गणेश नाईक शिंदे यांच्याशी फारसे सुसंवादात नाहीत. गणेश नाईक हे नवी मुंबई आणि ठाणे परिसरातील प्रभावी नेता आहेत. त्यांनी अनेकदा शिंदे गटावर अप्रत्यक्ष टीका केली आहे, विशेषतः स्थानिक प्रकल्पांवरील हस्तक्षेप, उमेदवार निवड आणि सत्ता वाटप यावरून. यामुळे महायुतीमध्येही अंतर्गत तणाव आहे. भाजप आणि शिंदे युती ही केवळ सत्तेची भागीदारी आहे. कार्यकर्त्यांच्या पातळीवर दोन्ही पक्षांमध्ये स्पर्धा आणि अविश्वास आहे. ठाण्यात गणेश नाईक शिंदे गटाला रोखण्यासाठी सक्रिय झालेत आणि याचाच अप्रत्यक्ष फायदा ठाकरे बंधूंना मिळू शकतो. किंबहुना एक बाजू ही सुद्धा असू शकते की गणेश नाईक हे सुद्धा मनसे आणि ठाकरे गटाच्या या संयुक्त मोर्चाला छुपा हातभार लावू शकतात. कारण एकनाथ शिंदेविरोधात एकवटलेलं बळ हे गणेश नाईक यांच्यासाठीही पॉलिटिकली तितकंच फायदेशीर ठरू शकतं. याला कारण म्हणजे गणेश नाईक गेले कित्येक वर्ष ठाण्यात कार्यरत आहेत. त्यांची स्थानिकमध्ये वेगळी ताकद आहे. पण महायुतीमुळे आणि तिथलं प्रतिनिधित्व थेट उपमुख्यमंत्र्यांकडे असल्यामुळे गणेश नाईक यांची अंतर्गत कोंडी झाली. पण तेच आता ही कोंडी फोडायला पाहतायत. त्यांनी शिंदेविरोधात ठाण्यात शड्डू ठोकलाय. त्यामुळे या मोर्चात प्रत्यक्ष सहभागी न होताही गणेश नाईक आपला राजकीय डाव साध्य करू शकतात. दुसरीकडे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र आले हा मुद्दाच स्वतःमध्ये मोठा संकेत देणार आहे. दोन्ही ठाकरे गट पूर्वी कट्टर विरोधक होते, पण ठाण्यातील राजकीय समीकरणाने त्यांना एका समान उद्दिष्टावर आणून उभं केलंय. शिंदेच्या प्रभावाला मर्यादा आणणं. ही एकजूट दीर्घकाळ टिकेल का हे सांगणं कठीण आहे, पण निवडणुकीपूर्वी शिंदे गटाविरोधात वातावरण तयार करण्याचा हेतू निश्चित दिसतोय. दोन्ही पक्षांचे स्थानिक नेते म्हणजे उद्धव ठाकरे गटाचे राजन विचारे आणि मनसेचे अविनाश जाधव हे आता एकत्र मैदानात उतरलेत. हे दोघेही 2019च्या निवडणुकीत प्रतिस्पर्धी होते, पण त्या दोघांच्या मतांची बेरीज केळकर यांच्या भाजप विजयापेक्षा जास्त होती. त्यामुळं ठाण्यातील अनेक प्रभागांमध्ये ही एकत्रित मोहीम शिंदे गटासाठी धोक्याची घंटा ठरू शकते. या पार्श्वभूमीवर ठाणे महापालिका निवडणूक हे आगामी राजकारणातील सर्वात निर्णायक रणांगण ठरणार आहे. शिंदे गटासाठी ठाणे जिंकणं म्हणजे आपली सत्ता आणि अस्तित्व टिकवणं आणि ठाकरे बंधूंसाठी ठाणे म्हणजे गमावलेला प्रभाव परत मिळवणं. त्यामुळे दोन्ही बाजूंच्या राजकीय हालचाली आता अधिक तीव्र होतील. महापालिका क्षेत्रात प्रशासन, ठेकेदार लॉबी, विकास प्रकल्प आणि नागरी प्रश्न हे सर्व घटक प्रचाराचा मुख्य केंद्रबिंदू ठरणार आहेत. भाजपालाही या सगळ्या समीकरणाचा बारकाईने अभ्यास करावा लागतोय, कारण जर ठाण्यात विरोधकांनी एकत्र मोर्चा काढला आणि जनतेचं समर्थन मिळवलं तर त्याचा परिणाम राज्यातील सत्ता संतुलनावरही होऊ शकतो. भाजपसाठी शिंदे गट हा सत्तेचा महत्त्वाचा भागीदार आहे.
पण जर त्यांची ताकद कमी झाली तर भविष्यात भाजप स्वतंत्र लढाईकडे वळण्याची शक्यता नाकारता येत नाही. याच कारणामुळे ठाण्यातील हे आंदोलन फक्त स्थानिक मुद्द्यांपुरतं मर्यादित नाही, हे महाराष्ट्राच्या राजकीय समीकरणाला धक्का देणार आहे. ठाणे महापालिका निवडणुकीत काय होतं त्यावर पुढील विधानसभेची रणनीती ठरेल. राजकारणात अशी परिस्थिती फार कमी वेळा येते जिथे एकाच ठिकाणी तिन्ही पातळीवरील संघर्ष चालतोय. विरोधक विरुद्ध सत्ता, सत्ता विरुद्ध सत्ता आणि सत्तेतल्या मित्रांमधलाही अंतर्गत संघर्ष. ठाणे सध्या याच तीन आघाड्यांच्या केंद्रस्थानी आहे. एकंदरीतच ठाण्यात राज आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्षांचा मोर्चा, भाजप शिंदे युतीतील तणाव आणि जितेंद्रआव्हाड यांची गुप्त भूमिका या सगळ्यांचा एकत्र परिणाम पुढील काही महिन्यात दिसणार आहे. शिंदेच्या बालेकिल्ल्यात ही विरोधी एकजूट कितपत प्रभाव टाकते हे पाहणं आता सगळ्यांच्याच नजरेतलं असेल. पण एक गोष्ट निश्चित आहे, ठाण्यातील हा संघर्ष फक्त महापालिकेपुरता नाही, तो महाराष्ट्राच्या सत्तेच्या गणिताला हादरवू शकतो. ठाण्यात सुरू झालेलं हे थर्ड फ्रंट प्रयोगाचं राजकारण खरोखरच शिंदे यांच्या किल्ल्यात भेगा पाडेल का? ठाणे महापालिकेत कुणाची सत्ता येईल? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. TyachKayMaharashtra.